सण वर्षाचा अन हर्षाचा, सोहळा गणेश चतुर्थीचा. कोकणात भक्तिभावे साजरा केला जाणारा सण हा गणेश चतुर्थी. बाजारपेठा गजबजलेल्या, रस्ते भाविकांच्या गर्दीने भरलेले, चाकरमान्यांची वर्दळ, सगळीकडेच ऐकू येणारी गणरायाची भजने, या सर्वांनी जणू भावपूर्ण वातावरण तळ कोकणात तयार होतं. गणेश मूर्ती शाळांमध्ये गणेश मूर्ती घडवण्याची लगबग पाहायला मिळते. आपण आहोत सिंधुदुर्गातील सर्वात मोठी गणेश चित्रशाळा असलेल्या आकार गणेश मूर्ती शाळेत. किमान 1000हून अधिक गणेश मूर्ती या गणेश शाळेत घडविल्या जातात. परंपरागत सुरू असलेली ही मूर्तिशाळा, विशेषतः या मूर्तिशाळेत फक्त आणि फक्त शाडू मातीच्याच मूर्त्या घडविल्या जातात. या गणेश चित्रशाळेचे संचालक समीर गुरव हे गणपती पाहायला येणाऱ्या भाविकांना शाडू मातीचं महत्त्वही पटवून सांगतात. ज्या मूर्तीची आपण मनोभावे सेवा करतो, पूजा अर्चा, भजन कीर्तन करून भक्तिभावे नामस्मरण करतो, त्या मूर्तीचं विसर्जन सुद्धा केल्यावर तेवढ्याच भक्तिभावाने ती मूर्ती पावन व्हावी. मूर्तीचे विसर्जन केल्यानंतर त्या मूर्तीची विटंबना होऊ नये आणि म्हणूनच शाडू मातीच्या मूर्त्यांचं पूजन घरोघरी करावं असा संदेश ते देतात. या आकार मूर्ती शाळेतून संपूर्ण महाराष्ट्रात शाडू मातीच्या मूर्त्या पाठविल्या जातात. पुणे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, गोवा अशा आसपासच्या जिल्ह्यामधून देखील या शाळेतील मूर्त्या भाविक भक्त मनोभावे घेऊन जातात. सार्वजनिक ठिकाणी बसविले जाणारे मानाचे गणपती देखील याच गणेश शाळेत बनवले जातात. गणेश चतुर्थी जवळ येते तशी या शाळेतील लगबग देखील वाढते. दिवसरात्र काम करून येथील गणेश मूर्त्या घडविल्या जातात. स्थानिक मुलांना या माध्यमातून रोजगार देखील प्राप्त होतो. नवतरुणांनी या मूर्तिकला क्षेत्राकडे वळावे आणि शाडू मातीच्या मूर्त्या बनवाव्या आणि त्यासाठी तरुणांना आम्ही प्रोत्साहित करतो, असेही या आकार मूर्ती गणेश शाळेचे संचालक समीर गुरव सांगतात. जिल्ह्यात प्रसिद्ध आणि सर्वात मोठी असलेल्या या मूर्तिशाळेत गणेश मूर्त्या कशा बनवल्या जातात आणि शाळेत कशी सुरू आहे गणरायाची तयारी, पाहूया.
ही आमची शाळा आकार गणेश मूर्ती शाळा, कलमठ गुरववाडी. मालक समीर गुरव. या शाळेत जवळपास 650 ते 700 गणपती असतात. आणि या शाळेत साधारण एप्रिल मे पासून काम चालू होतं, म्हणजे जवळपास 5 महिने काम चालतं. आणि सध्या कलर काम चालू आहे, म्हणजे अंतिम टप्प्यात काम आलं. आता एक बुधवार गुरुवारपासून आमच्या शाळेतून गणपती जातील. आणि जवळपास कणकवली शहरातील मानाचे गणपती असतील ते आमच्या शाळेत असतात. साधारण आमदार, खासदार ह्या लोकांचे पण आमच्या शाळेत गणपती असतात. किंवा रिक्षा स्टँडचा कणकवली शाळा रिक्षा स्टँड म्हणजे सर्वात मोठा गणपती जो असतो तो आपण आमच्या शाळेत केला जातो.
नमस्कार, मी समीर सोनू गुरव. आमची कलमठ गुरववाडी कणकवली येथील आकार गणेश मूर्ती शाळा आणि त्या शाळेमध्ये आता जवळपास हे काम पूर्ण होत आलेले आहे. आमची शाळा ही जवळपास आता ही 25वां वर्ष आहे. सुरुवातीला आमच्या शाळेमध्ये 15 गणपती होते, ते पण सर्व शाडू मातीचे. आणि शाडू मातीला एवढी मागणी आहे की कोकणातले आपले जी लोक आहेत, भक्तगण आहेत, त्यांना शाडू मातीच्या मूर्त्याच हव्या असतात, कारण पर्यावरणाची जपणूक करतात, पर्यावरण संतुलन कसं राहील यासाठी मातीच्याच मूर्त्या आमच्याकडून घेतात. आता बघितलं तर जवळपास 700-800 मूर्त्या मातीच्याच आहेत सगळ्या. POPच्या मूर्त्या कोण स्वीकारतच नाही आहेत. आणि एवढी मागणी आहे ना की आम्हाला ते करून होत नाही आहेत मातीच्या मूर्त्या, कारण त्यांना मेहनत जास्त घ्यावी लागते, त्यामुळे त्या होत नाही तशा मोठ्या प्रमाणात. तर काय होतं, शाडू मातीच्या मूर्त्या काय होतं, विघटन त्यांचं लवकर होतं, विसर्जन लवकर होतं. जशा पद्धतीने भक्तिभावाने लोक घेऊन जातात आपल्या घरी, त्याची मनोभावे सेवा करतात, 5 दिवस, 11 दिवस, 21 दिवस किंवा 42 दिवस असू दे, ती जी काळजी घेतात, भक्तिभावाने त्याची पूजा करतात, विसर्जन केल्यानंतर सुद्धा त्या मूर्त्यांचं व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे. त्या इकडे तिकडे पडलेल्या असू नये, त्यांचं विघटन व्हावं, त्या विरघळाव्यात, अशा पद्धतीच्या मूर्त्या असाव्यात. कारण मातीपूजन हा महत्त्वाचा भाग आहे.
प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे काय आहे, मोठ्या मूर्त्यांसाठी ठीक आहे मंडळाच्या वगैरे, परंतु जे आपण विसर्जन करणार त्यांचं विसर्जन झालंच पाहिजे, ते विघटन झालंच पाहिजे. पण माती काय होते, लवकर सुकते, त्यामुळे ती काम आम्हाला करायला मिळत नाही. त्यामुळे पावसाळा सुरू झाला सुरुवातीच्या दिवसापासूनच, पूर्वी आमची तयारी चालू असते, मोल्ड बनवणे किंवा माती मळून ठेवणे, ही सगळी पहिली कामं चालतात मेला उन्हाळ्यात. आणि ज्यावेळी पावसाला खरी सुरुवात होते त्यावेळी आम्ही मूर्तिकामाला सुरुवात करतो. साधारण 1 फुटापासून 7 फुटापर्यंत मूर्ती आहेत. रोजगार तर भरपूरच आहे. सुरुवातीला आपण पाहिलं की पेणला ज्या POPच्या मूर्त्यांसाठी प्रसिद्ध आहे, तसा आता सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि मातीच्या मूर्त्यांना एवढी मागणी आहे ना, आता पेणला सुद्धा इथून मूर्त्या जातात मातीच्या. त्यामुळे नवीन जे आपले मुलं आहेत त्यांनी या व्यवसायाकडे वळावं, मातकाम शिकावं आणि मूर्त्या बनवाव्यात. आमची आता संघटना आहे, जिल्हा संघटना, मूर्तिकार संघटना, ती संघटना आव्हान करते सगळ्या मूर्तिकारांना की तुमच्याजवळ काय मूर्त्या असतील तर आम्हाला कळवा, कारण संघटनेच्या माध्यमातून पूर्ण राज्यभर मूर्त्या आम्हाला पाठवणं शक्य होतं आहे. तशा ऑर्डर पण आहेत, पण आम्हीच आता कुठेतरी कमी पडतोय एवढ्या मूर्त्या बनवण्यासाठी. मग नवीन जर असे कलाकार तयार झाले, मूर्तिकार तयार झाले तर त्या ऑर्डर आपल्याला देता येतील आणि रोजगार पण भरपूर आहे याच्यात. लहानपणी अशा मूर्त्या बघायच्या, करायच्या ही सवय होती. सुरुवातीला लहान होतो त्यावेळी आईकडून पीठ घ्यायचं तांदळाचं, त्याच्या मूर्त्या बनवायच्या. मग हळूहळू अशी आवड निर्माण होत गेली. त्याच्यानंतर दुसऱ्या शाळेमध्ये बघायला जायचो, तिथून त्यांच्याजवळ माती मागून आणायची, त्याच्या मूर्त्या बनवायच्या. आणि असंच आम्ही बाहेर कुठेतरी अशी मूर्ती ठेवायची, त्याची पूजा करायची, असंच खेळ म्हणून असा. आणि त्याच्यानंतर ती मूर्ती तशीच ठेवून रंगवून नंतर आम्ही ज्यावेळी विसर्जन मोठ्या गणपतीचं घरच्या व्हायचं ना, त्यावेळी आम्ही ती मूर्ती घेऊन जायचो आणि तिचं पण विसर्जन करायचो. अशी एक आवड निर्माण झाली. कसं माहिती आहे, त्या लोकांना ना वेगवेगळ्या मूर्त्या हव्या असतात. आता इंटरनेटच्या माध्यमातून वगैरे वेगवेगळे नवीन फोटो मिळतात गणपतींचे वेगवेगळ्या, आणि पाहिजे तसे मिळतात. मग ती लोकं आमच्याजवळ येतात आणि अशी मूर्ती बनवा म्हणून सांगतात. मग आम्ही तसं देण्याचा प्रयत्न करतो, 100% जमेलच असं नाही, परंतु प्रयत्न करतो आणि चांगल्यात चांगलं काम देण्याचा प्रयत्न करतो आम्ही. त्यामुळे काय होतं, ती वाढती मागणी आणि आम्ही अस्तित्व टिकवून आहोत. ती 30-40 कारागीर म्हणजे मूर्तिकार आहेत आमच्या इथे. कसं माहिती आहे, आता थोडी धावपळ होते, म्हणजेच काय, काही मंडळी अशी आहेत की नागोबाचे पूजन त्याच पाटावरती करतात आणि तोच पाट घेऊन येतात. त्यामुळे आता हे शेवटचा महिना असतो ना, खूप धावपळीचा असतो, कारण ते नवीन पाट आलेले त्यांच्या मूर्त्या बनवणं, त्यासाठी आम्हाला आता जरा धावपळ म्हणजे काय होते, तेवढ्या वेळेत ते बनवायचे असतात ना. त्यामुळे आता रात्रभर आम्हाला 2-2 अडीच अडीच वाजतात, परत 7 वाजता परत बसावं लागतं. कसं सांगेन, म्हणजे हे आम्हाला प्रोत्साहनच देतात मूर्त्या बनवण्यासाठी. त्यामुळे आम्हाला पण वाटतं आता ही मंडळी आपल्याजवळ गणपती येतात, त्यांचं चांगलं काम करावं आणि त्यांनी पण त्यांची पण एक भावना आहे की माती पूजन व्हावं, मातीच्याच मूर्तीचं पूजन व्हावं. आता रिक्षा स्टँडचा गणपती जर बघितला तर तो एवढा 7 फूट उंचीचा, तो मातीचंच पूजन होतं. त्यांनी पण ती संस्कृती जपलेली आहे आपल्या जिल्ह्याची की मातीपूजन व्हावं, मातीचीच मूर्तीचं पूजन व्हावं. त्यांच्या त्या भावना, त्यामुळे आमची ही आम्ही कला जोपासतो. नवीन पिढीने हे जरा शिकलं पाहिजे. काही ट्रेनिंग पण होतात आमच्या सिंधुदुर्ग जी मूर्तिकार संघटना आहे किंवा भगीरथ प्रतिष्ठान सहकार्य करतं त्यांना आणि अशी कार्यशाळा आयोजन होतं. त्यावेळी तरुण पिढी आहे त्यांनी तिथे जाऊन हे ट्रेनिंग घेतलं पाहिजे आणि तशा मूर्त्या तयार केल्या पाहिजेत.